शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर अध्यक्ष दीपक रमेश गोंदकर यांच्या पुढाकारातून दरवर्षी अभिमानाची उंच एकतीस हजारांची दहीहंडी श्री साईबाबांच्या पालखी मार्गावर बांधली जाते. या अभिमानाच्या दहीहंडीला फोडण्यासाठी शिर्डीतील विविध गोविंदा पथके प्रयत्न करत असतात आणि अनेकदा प्रयत्न केल्यानंतर अतिशय उंचावर असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दहीहंडी फोडण्यात यश येते. यावर्षी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी शहराच्या वतीने ताजीम खान बाबा चौकात उंचावर अभिमानाची एकतीस हजारांचं रोख बक्षीस असलेली दहीहंडी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, साई कोतकर, अमोल सुपेकर, गंगाधर वाघ यांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी ह्या दहीहंडीचं आयोजन केलं. तर स्वराज्य सेनेच्या पथकानं तिसऱ्या प्रयत्नात सहा थर लावत ही अभिमानाची दहीहंडी फोडली आणि एकोच जल्लोष करण्यात आला. यावेळी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांना स्वराज्य सेनेच्या गोविंदांनी खांद्यावर घेत मनमुराद नृत्य केलंय. तर शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, भावी नगराध्यक्ष छोटे बापू, अमोल सुपेकर यांच्या हस्ते स्वराज्य सेनेला अभियानाच्या एकतीस हजाराचे पारितोषिक प्रदान करण्यात आले.
अयोध्या सजा दी है, काशी भी सजाएंगे. अयोध्या सजा दी है, काशी भी सजाएंगे. मेरा गुरु कर दो.
परेशान है मौसम बड़ा बेकार है, दिल है मेरा परेशान है। दुनिया वो कहते मुझको दीवानी, बस नहीं दिल मेरा होती है जालिम है दिल की लगी, होती है जालिम है दिल की लगी। मौसम बड़ा बेकार है, दिल है मेरा परेशान है। दुनिया वो कहते दीवाना, होती है जालिम है दिल की लगी, होती है जालिम है दिल की। अरे जाती मान जा, ऐसी बात ना बनाना। अरे जाती मान जा, ऐसी बात ना बना। आया है लेकर है डोली का हाथ, जिससे जुड़े होंगे खुले किसी। तो लोग भी मर जाते हैं वो, तो लोग भी मर जाते हैं वो।
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.